नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे पोरगे अठ अठ चाल बेलकड. गाण्याचं नाव आहे पोरगे अठ अठ चाल बेलकड. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Luyesh Hadal आणि Asmita Babar. गीतकार आणि गायक आहे Ashok bhowar, गायिका आहे अर्चना रावते, डायरेक्टर आहे कैलास कुरकुटे आणि शरद गवारी. रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे Sarang studio Vishnu Kurade. Mix master आहे अक्की, व्हिडिओग्राफी आहे hari Bartad आणि योगेश जाधव, एडिटिंग आहे Hari Bartad. Special thanks Hemchandra Chaudhari, Devram More, Dinesh Handwasar, Vaishali Jugnu Bhawar, Goja, Ratan Bhoye, Rajendra Umarsada, Gurunath Sahare, Bhaskar Madha, Shantaram Kakad, Suresh Diga आणि निलेश भोरे. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं A K B musical group या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.